तुम्ही बाजारातील सफरचंद खात असाल तर सावधान, कारण आता हे बाजारातील सफरचंद तुमचा जीव घेऊ शकतो. बाजारातील लोकांच्या सर्वात आवडीचं फळ म्हटलं तर ते आहे सफरचंद. सफरचंद हे असं फळ आहे जे लहान मुलांपासून तरुण तसेच म्हाताऱ्या लोकांना जोरदार खायला आवडते, त्यामुळे त्याची मागणी मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र तुम्ही खात असलेलं सफरचंद हे बोगस असून आता तुमच्या जीवाला मोठा धोका होत आहे. आता एक व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यामध्ये स्पष्ट पाहायला मिळते की सफरचंद बनावटी आहे. संपूर्ण व्हिडिओ बघा, मात्र त्या अगोदर चॅनल सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. सध्या लोकसंख्येत एवढी मोठी वाढ होत असून लोकांकडून बाहेरील खाद्यपदार्थांना मोठी मागणी असल्याचं दिसतं. मात्र मागणीच्या तुलनेत उत्पादन कमी असल्याने अनेकदा बोगस किंवा भेसळयुक्त खाद्यांचा सुळसुळाट झाल्याचंही आढळतं. तसेच अधिक नफा मिळवण्याच्या नादात फळ विक्रेते रासायनिक पदार्थांचा वापर करून फळावर प्रक्रिया करतात. आजकाल दूध व अनेक खाद्यपदार्थांमध्ये भेसळ केल्याचे अनेक व्हिडिओ तुम्ही व्हायरल होताना पाहिले असतील. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की एक फळ विक्रेता कच्च्या सफरचंदाला रंग देऊन लाल करताना दिसतोय. समोरच एक कच्चा सफरचंद पडून असल्याचंही दिसतंय, तर अनेक सफरचंद रंग देऊन सुकवायला ठेवल्याचं देखील पाहायला मिळते. अशा पद्धतीने कच्च्या सफरचंदाला रंग देऊन लाल कसं केलं जाते ते बाजारातील कोणतीही वस्तू विश्वासाने खरेदी करण्यासाठी राहिली नसल्याचं अनेक नेटकऱ्यांचं म्हणणं आहे. सोबतच फळांना लाल करण्यासाठी वापरलेल्या रंगामुळे वेगवेगळ्या बिमाऱ्यांचीही शक्यता असू शकते. तेव्हा बाजारातून तुम्ही फळ खरेदी करत असाल तर सावधान, कारण बाजारात असे फळ विक्रीलाही असू शकतात. त्यामुळे योग्य पद्धतीने बघूनच घ्या, नाहीतर तुमच्यासोबत देखील असंच होईल. माणसात वाढ होणाऱ्या बिमाऱ्यांना देखील अशाच काही गोष्टी जबाबदार असल्याचं अनेकांनी मत मांडलंय. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.